बाल्कनीच्या भिंतीवर पिंपळाचे रोप दिसले की लोक अनेकदा काळजी करतात, पण तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. स्वयंपाकघरात असलेल्या पांढऱ्या पावडरच्या मदतीने तुम्ही ते सहजपणे काढू शकता. भारतीय संस्कृतीत पिंपळाचे झाड पवित्र मानले जाते. असे मानले जाते की पिंपळाच्या झाडाच्या मुळात भगवान विष्णू, खोडात केशव, फांद्यांमध्ये नारायण, पानांमध्ये भगवान हरी आणि फळांमध्ये सर्व देवता वास करतात. म्हणूनच पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. परंतु जेव्हा हे झाड घराच्या छतावर, बाल्कनीच्या भिंतीवर किंवा पायावर वाढते तेव्हा सर्वांना काळजी वाटू लागते. पण जरी हे झाड लहान दिसत असले तरी भविष्यात अनेक समस्या उद्भवू शकतात. त्यांची मुळे इतकी मजबूत आहेत आणि वेगाने पसरतात की ती हळूहळू इमारतीचा पाया आणि भिंती कमकुवत करतात. मुळे कॉन्क्रीट आणि विटांमधून जातात, ज्यामुळे भिंतींना भेगा पडू शकतात. म्हणून मुळे वेळेवर काढून टाकणे महत्त्वाचे आहे. यासाठी पांढरी पावडर तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. सुरुवातीला पिंपळाचे झाड खूप लहान असते, परंतु त्याची मुळे पाणी आणि पोषक तत्वांच्या शोधात भिंती आणि छतातील अगदी लहान भेगांमध्येही प्रवेश करतात. त्यांचा आकार जसजसा वाढत जातो तसतसे भेगा देखील वाढत जातात. भिंती, छत आणि पाया यांच्यामधील यांच्यातील भेगा कोणत्याही प्रकार प्रकारे घरासाठी चांगल्या नसतात. पिंपळ आणि वडाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्वांमुळे मुळे काढून टाकण्यासाठी योग्य पद्धत वापरणे महत्त्वाचे आहे. पांढऱ्या पावडरबद्दल बोलत आहोत, ते मीठ आहे जे स्वयंपाकघरात नेहमीच असते. कोणत्याही रसायनाचा वापर न करता या वनस्पतींना काढून टाकण्याचा सर्वात प्रभावी घरगुती आणि नैसर्गिक मार्ग आहे. खरं तर मीठ पाणी शोषून घेते आणि झाडाची मुळे सुकवते, ज्यामुळे झाड हळूहळू मरते. तुम्हाला कोमट पाणी, साधे टेबल मीठ किंवा रॉक मीठ, एक वाटी, ब्रश किंवा स्प्रे बाटली आणि एक कापड लागेल. सुमारे एक लिटर कोमट पाण्यात कमीत कमी एक कप मीठ घाला आणि चांगले मिसळून जाड द्रावण तयार करा. द्रावण इतके जाड असेल तितके ते अधिक प्रभावी होईल. रोपाभोवतीची कोणतीही सैल माती, धूळ किंवा कचरा काढून टाका. जर रोप थोडे वाढले असेल तर वरचा हिरवा भाग शक्य तितका कापून टाका. आता जुना चाकू किंवा कुदळाचा वापर करून रोपाच्या मुळांभोवती असलेल्या भेगा किंचित उघडा. या दरम्यान भिंतीच्या आत जाणाऱ्या रोपांच्या मुख्य मुळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. मीठ थेट मुळाच्या संपर्कात आले पाहिजे तरच ते प्रभावी होईल. दुसरीकडे जर तुम्ही कोरडे मीठ वापरत असाल तर मुळ मुळांजवळ चांगले मीठ टाका आणि पाणी शिंपडा. ही एक नैसर्गिक पद्धत आहे, म्हणून ती एकाच वेळी काम करणार नाही, विशेषतः जर मुळे जुनी किंवा मजबूत झाली असतील. म्हणून तुम्हाला ही प्रक्रिया दोन तीन दिवसांनी पुन्हा करावी लागेल. मग तुम्हाला दिसेल की झाड कोमेजायला लागले आणि पाने पिवळी पडतील आणि पडायला लागतील. जेव्हा झाड पूर्णपणे सुकते तेव्हा तुम्ही ते काढून टाका.